श्रावणी सोमवारनिमित्त खेड तालुक्याच्या पश्चिम टोकाकडील कुंडेश्वर डोंगरावरील महादेवाच्या दर्शनाला चाललेल्या एका पिकअप दुपारी पाईट गावाजवळ दरीत कोसळून 7 भाविक मृत्युमुखी पडले तर 28 भाविक जखमी झाल्याची माहिती म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिली. जखमीपैकी अनेकांची प्रकृती गंभीर आहे. चढ चढताना हा टेम्पो घसरत मागे येऊन दरीत कोसळला. मृत व जखमी पाईटजवळील पापळवाडीचे रहिवासी आहेत. दरम्यान या भीषण अपघातामुळे पाईटच्या पंचक्रोशीत शोककळा पसरली. मृत व जखमीत बहुतांशी महिला आहेत. क्षमतेपेक्षा जास्त म्हणजे अंदाजे 35 पेक्षा जास्त प्रवासी छोट्याशा पिकअपमध्ये बसल्याने हा भार न पेलल्याने चढावर टेम्पो घसरत मागे आला आणि दरीत कोसळला असा प्राथमिक अंदाज आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील भाविक श्रावण महिन्यातील सोमवारी कोंडेश्वराला मोठ्या संख्येने जातात. तसेच आज तिसऱ्या सोमवारीही पापळवाडीतील शंकराचे दर्शन घेण्यासाठी पिकअपने चालले होते. त्यावेळी चढावर तो टेम्पो मागे आला व 5-6 वेळा पलटी झाला. इथे आतील बहुतांशी महिला व मुले जखमी झाली. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी आणि आमदारांनी खेड रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. वेळेत मदत व उपचार न मिळाल्याने बळींची संख्या वाढल्याचे समजले. जखमीवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.